नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज माझ्या हजबंडने मला सरप्राईज आणलेला आहे. माहिती नाही याच्यामध्ये काय आहे. ते मला म्हटले की तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, तर पाहूया हे सरप्राईज नक्की आहे काय. तर अजून मी ओपन करून पाहिलं नाही, तर पाहूया आता. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा ना, हे झेंड्यासारखं दिसतंय मला तर. अहो, हे काय आणलंय नक्की असलं?
तिरंगा झेंडा.
<laughs> हा, तिरंगा झेंडा आणलाय का तुम्ही? <laughs> बाबा, हे काय आणले का पप्पाने?
इंडिया की आन बान शान, ये है तिरंगा.
बाबी बघते की हे नक्की काय आणलंय.
बापरे.
बाबा, काय आणले का पप्पाने? कोण लोक बाबे? बाबी पण काढू लागत आहे बघा. खूपच पॅक करतात हा.
हो हो.
तुम्ही सांगणार नाही मला हे काय आणलंय ते?
दाखवतो की तुला तो.
हम्म.
दिखा रहा हूं ना तेरे को.
तर काय हे काय आणलंय मी गेस पण करू शकत नाही, कारण हे झेंडासारखं दिसतंय. <laughs>
झेंडा आहे झेंडा. ममडा.
तर पाहूया आता हे काय आहे.
ममड्याला माहिती आहे काय आहे? होय, तुला माहिती आहे का नाही?
बाबी पण बघते की हे इथे काय आहे. तर हे बघा, बाबी पण काढू लागत आहे.
काय आहे? माहिती आहे का तुला?
माहितीच नाही, सांगा की काय आहे?
आठवण आहे का मला काय आणले तेच बघतोय मी.
<laughs> बघितलं का आता हे
काय असू शकतो याच्यामध्ये?
काय असू शकतंय गाईज? तुम्ही गेस करू शकता हे असं काय आहे झेंड्यासारखं? <laughs> बाबा, काय आणले का पप्पाने? काय आणलं ग सोन्या?
ममडा ममडे
काय आणलं ग? बाबी कशी बघते बघितलं का?
दाखवू का?
मग काय आता दाखवा की.
काय ग ममडा? ममडे हो. हे आहे ममडे. ममडीसाठी गिफ्ट आणलेले आहे.
मग तुम्ही काय म्हणला होता माझ्यासाठी?
ममडीसाठी आहे. हे आहे ममडीचा गिफ्ट.
ओ <laughs> ओ, हे तर लाईट रिंग आहे. Thank you. <laughs>
Okay.
तर वाव, बापरे, कधी केली मागितली होती तुम्ही?
मागितली होती तीन चार दिवस झाले.
मग माहीतच नाहीये. वाव, मला आहे ना खरंच लाईट रिंग पाहिजे होती, लाईट रिंग,
मग त्याच्यासाठीच मागवले ना तुला व्हिडिओसाठी.
कारण माझी जी पहिली होती ना ती खराब झाली होती.
हां, तुटले होते ना तुझे, मग त्यासाठी मागवले मग.
हा, पहिली होती ते आहे ना त्याची वायर हे डॅमेज झाली होती यार. सिरियसली thank you यार, <laughs> मी खूप खुश झाले.
असू दे, असू दे.
Thank you. आणि ती स्टँड आहे ना.
हा स्टँड
<laughs> बाबा पप्पाने काय आणले? ए
मम्मीसाठी आणले, मम्मीसाठी. हो मम्मीला, मम्मीची व्हिडिओसाठी का मम्मीचे फोटोशूटसाठी.
Wow,
हो मा,
I am so happy guys. Thank you husband ji.
it's okay.
<laughs> बाबा तुला बाबीला पण गिफ्ट मागितले ना तुम्ही?
बाबीचं गिफ्ट येणार आहे उद्या.
ओ, तर आपण आहे ना उद्या वाट पाहूया की बाबीला नक्की काय गिफ्ट देणार आहेत त्यांचे पप्पा.
छोटे स्टँड आहे, मोठे स्टँड आहे
हम्म, त्याला हे करावं लागतं वरती.
हे. थांब,
<laughs>
हां, बापरे,
हा, हे बघ.
सहा फूट.
मग का?
ओके ममड्या, हे ममडे, ममडीचे फोटो काढायचे ना. हो ममडा, लाईटीमध्ये फोटो काढा ना.
त्याच्यामध्ये काय आहे?
मस्त. हे आहे रिंग
हम्म, त्याचं स्टँड आहे का?
आणि त्याचं आहे ते स्टँड.
ते जॉईन करायचं आहे का तिथं?
हे जॉईन करायचं. हे थांब ग, हे त्याला असं लावायचं.
अटॅच करायचं आहे का? मोठे आहे लाईट रिंग. हा,
हो मोठी आहे.
बाबीला पण लय आवडलेली दिसते. <laughs>
हा, हे जॉईन करायचं आहे ना. आणि हे आता झालेलं आहे आपलं जॉईंट.
बाबीला खुश झाली आहे.
काय येऊन येमले
झालं का?
कंप्लीट आहेत ना? नाही नाही.
तर हे ना अशा प्रकारे ना हसबंडने मला आज गिफ्ट दिलेलं आहे आणि आजचा माझा दिवस खूप छान असा गेलेला आहे, कारण मला आहे ना खूप दिवस झालं माझं स्टँड आहे ना खराब झालं होतं पहिलं आणि मी खूप वेट करत होते आणि फायनली त्यांनी मला आहे ना सरप्राईज दिलं. मला माहीत पण नव्हतं, अचानकच त्यांनी घरी आल्यानंतर मला म्हटलं हे बघ हे काय आहे, हे तुझ्यासाठी आहे. मला लय आवडली बरं का.
एकच मिनिट, तुला तुला मी चालू करून दाखवतो, एकच मिनिट थांब फक्त.
हा ते फिट होय नाही का त्याला?
हा नाही असं त्याच्यामध्ये गॅप काय आहे?
त्याचं काय पडलं का? वाव,
ओके,
कलर किती आहे त्याच्यामध्ये? वाव, हे दुसरा कलर आहे. वाव, तर हे चेहऱ्यावर याचा असा इफेक्ट होतो. चेंज करा बरं. ही एक, ही दुसरा, ही तिसरा, तीन आहेत ना.
हां ते नाही तर
हम्म, छान आहे. हा लाईट छान आहे का? <laughs> अशा प्रकारे हे लाईटिंग यांनी सेट केलेली आहे आणि याच्यामध्ये तीन कलर आहेत ना. <laughs> आणि हा छान आहे.
ओके
Okay okay,
बस. आणि आता तू काढू शकतेस फोटो, व्हिडिओ काढू शकतेस.
बाबीला घेऊन एकदा. बाबा इकडे बघा. बाबा कसला ब्राईटनेस आहे रे.
बेटा
तर हे अशा प्रकारे बघा किती छान असा प्रकाश पडतो याचा. लाईट लय भारी आहे.
ऐका भारी.
<laughs> बाबी तर सोडा नाही स्टँड. <laughs> ए बाबे काय आणलं का बाबाने?
ए बाबडे बाबडे,
<laughs>
स्टँड आहे स्टँड मग कसं आहे बघितलं?
आपला एक फोटो काढा आता.
चाललं ओके.